पुण्याचे शारदा गायकवाड, गौरव गायकवाड, अमोल बनसोडे, अरविंद शिंदे, अभिजित गायकवाड या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. मला वाटतं मुंबईमध्ये उबाठाचे पंचावन्न नगरसेवक आणि इतर पक्षाचे मिळून पंच्याहत्तर नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये आतापर्यंत प्रवेश केलेला आहे. मुंबई महापालिका फक्त, आणि खूप आणखी प्रवाहामध्ये रांगेमध्ये आहेत. या सगळ्यांचं मी स्वागत करतो. पुण्यातल्या देखील पदाधिकाऱ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे मगाशी सैनिक आघाडी स्थापन झाली, आता हे नगरसेवक येत आहेत. हे सर्वजण शिवसेनेवर विश्वास ठेवतायत, सरकारच्या कामावर विश्वास ठेवतायत आणि बाळासाहेबांच्या, दिघेसाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मी त्यांचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो. खरं म्हणजे आपण आपल्या वैयक्तिक कारणासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी हा प्रवेश करत नसून आपल्या विभागामध्ये आपल्या लोकांना न्याय देण्यासाठी हे सरकार काम करू शकतं हा विश्वास आपण दाखवला आहे आणि म्हणून हा विश्वास कायम ठेवण्याचं काम मी स्वतः करेन. त्यामुळे मनोज आपण डांगेजी, तुम्ही सगळी त्या ही सगळी राज्यभरामध्ये ही सगळी संघटन मजबूत करा आणि या सर्व पुणे आणि मुंबईच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्वांचं मनापासून स्वागत.